पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ पाठवत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. छंद तुझा लागला रे पांडुरंगा, छंद तुझा लागला रे पांडुरंगा, नाद तुझा लागला, छंद तुझा लागला रे पांडुरंगा, नाद तुझा लागला. पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, कशाने ओला झाला, कशाने ओला झाला, भक्ताच्या जहाजाला हात दिला, भक्ताच्या जहाजाला हात दिला. छंद तुझा लागला रे पांडुरंगा, नाद तुझा लागला, छंद तुझा लागला रे पांडुरंगा, नाद तुझा लागला. जरी काठी शेला देवा, जरी काठी शेला, जरी काठी शेला देवा, जरी काठी शेला, कशाने मळविला, कशाने मळविला, गोऱ्या कुंभाराचा चिखल तुडविला, गोऱ्या कुंभाराचा चिखल तुडविला. छंद तुझा लागला रे देवा, नाद तुझा लागला, छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. तुळशीचा हार देवा, तुळशीचा हार, तुळशीचा हार देवा, तुळशीचा हार, कशाने तुटला, कशाने तुटला, कीर्तनात टाळ अडकला, कीर्तनात टाळ अडकला. छंद तुझा लागला रे देवा, नाद तुझा लागला, छंद तुझा लागला रे देवा, नाद तुझा लागला.
सुंदर तू, सुंदर तुझे मुख देवा, सुंदर तुझे मुख, सुंदर तुझे मुख देवा, सुंदर तुझे मुख. कशाने सुकले, कशाने सुकले, एके दिवशी जागरण झाले, एकादशी दिवशी जागरण झाले. छंद तुझा लागला रे पांडुरंगा, नाद तुझा लागला, छंद तुझा लागला रे पांडुरंगा, नाद तुझा लागला. दीनदाशी देवा, दीनदाशी देवा, दीनदाशी देवा, दीनदाशी देवा, आली तुला शरण रे पांडुरंगा, आली तुला शरण रे, दाखवी चरण रे पांडुरंगा, दाखवी चरण रे. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला, छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला, पांडुरंगा, नाद तुझा लागला. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.